राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज फिरायला आलो आहे आमच्याच गावचा एरिया आणि आमच्याच गावचे लोक राहतात तिकडं. तो भाग आहे निळचुंडी या ठिकाणी. आणि आमचा जो कायमचा मित्र आहे साहेबराव, बऱ्याच वेळेस आपल्या व्हिडिओमध्ये आला होता, मासे पकडणे, मोळा काढणे या व्हिडिओमध्ये. तर त्याच्या घरी आलो आहे आपण. तर पाठीमागं त्यांना सोडल्यात म्हशी, म- म्हशी चारतो पा त्या माळामध्ये. आणि पाठीमागं तिकडं पा किती दाट जंगल दिसत आहे. तो आता आपण चालू त्याला भेटायला. आज आ- बऱ्याच दिवसांना आलो आहे त्याच्याकडे आपण. ओके, निवांत बसले.
हा.
माणसा कुठे गेल्यात?
म्हशी का गेली आई खाली.
म्हशी गेला का?
हा.
कुठून नेले म्हैस?
तिकडं खाली नेली.
बरं बरं, चालेल चालेल चालेल.
ओळखलं ना?
हा मित्रांनो, अशी आपली गावाकडली घरं राहतात.
त्या झाड पे ना कसा लावला आहे.
कुठं?
ते झाड दाखव ना तुझं.
हम्म, हम्म, हम्म. आता आपण आलो साहेबराव का नाही का इकडं.
हा
अं, साहेबरावच्या म्हशी तिकडे चरतात आणि साहेबराव आला इकडं. मला पहिले मग तो इकडं आलाय, राहिला अंगणात उभा. साहेबराव, अरे काय म्हशी सोडल्यात काय?
हा म्हशी सोडल्यात ना.
मग रोज मशीनचं मशीन कसं दुट राहते का तू आले?
हा, दररोज म्हशी कसं रे तुम्ही.
हां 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 किती म्हशी आहेत? दोन आहेत ना?
हा, दोनच होती.
चल ये फिरत असा. अरे, चराय भरपूर झाला आहे ना?
हा.
हा, ह्या पडतो अरे ना.
हा, पडीत वावर आहे.
इकडे काहीच नाही केला.
नाही, पेरायचे ना सोयाबीन.
सोयाबीन पेरायचे, त्याच्यात मोकार का झालाय, मोकार चराय झालाय.
हम्म. हम्म.
मग आता म्हशी म्हशी गाभण आहेत का?
हा, दोन्ही गाभणत.
हा, ही गावठी आहे ना?
हा, ही जाफर आहे.
जाफर नाही ती गावठी टाईप.
ही जाफ.
जाफरची शेंगा कशी राहते ती.
हा.
ती तिकली मावरी आहे ना?
हा.
हा, आणि त्यांची दोन्ही गाभण आहेत.
हा, दोन्ही गाभणत.
मग हिला प पका टाईम असेल ना अजून?
हा, ती आता मग पुढच्या महिन्यात जाणार ही.
मग ही मग ती लगेच जाणार का पुढच्या महिन्यात?
हा.
हम्म, हम्म, हम्म. रोपा बिपा पेरली काय?
हा, पेरली ना सकाळी.
मग आता माणसा कुठे गेल्यात?
माणसावर घराचं काम चालू आहे तिकडं, मी आहे मशीन खाली.
हम्म, हम्म, हम्म. तेच मला मला कोणी दिसलं नाही दार राहील खाली. मग तो पहिला तर मला तू म्हशी काय.
हा, वर काम चालू आहे ना घराचा, त्याच्यामुळे.
हम्म. आणि मग म्हशी वापायच्यात का ठेवायच्यात?
हा, एक वापायची नाही मावरी.
त्यांची हिरा आणि ते केवढ्याला द्यायची ती?
ही इकली मावशी. हा. ती दहा हजाराच माहित आहे आता नाही का.
हा, आता काय आता ह, त्या दादालाच माहीत नाही का?
हा.
बरे ता ताटं माहिती आहे बरं का, पुढच्या महिन्यात जाणार म्हणतो.
हा, पुढच्या महिन्यात जाणार.
हम्म, ही आहे थोडी गावठी. आणि दूध किती देते?
हा का. ती ना आठ लिटर देते ती.
हम्म, हम्म. आलतो सहज फिरत पण लव बाबा कुठे गेला? त्याच्याकडे शेण केलं आहे.
हा.
कोंबडी कोणची आहे साहेबराव?
ही कोंबडी आकीची त्यांची.
अक्षय का?
हम्म.
तिच्यात उपाटे पिसाची को पिला.
हाय, हा झाला ना, तीन चार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
दोन आहे, दोन दोन क्वाळीचा दोन.
हां, बरं. कोंबडीची म्हणजे आता मुंगूस बिंगूस नाही ना इकडं?
नाही नाही, कुत्रा असले मग नाही तिकडे.
कुत्रा असले ना. ह्या झाड काय लाजाळूचं काय?
हा, लाजळे तू.
बरं, दाखव हात लावून.
त्या
हा लाजायचं गेला, झोपला झोपला त्याचा पूर्ण.
ये झोपला जा.
एकदा हात लावला होता लाजलाच नाही का? ते औषध राहतं ना काहीतरी.
नाही बाकी सर नाही इकडे ती.
हम्म, हम्म, हम्म. चालेल चालेल चालेल. आता मित्रांनो पहा वातावरण एकदम असं इकडं निसर्गरम्य मस्त.
थांब ना.
साहेबराव लई दिवस झालं माशीला आलो नव्हतं, मग जायला होता माशीले.
हा जाऊ ना म्हशी बांधून.
हा ना, पण आता तर म्हशी सोडल्यात ना.
हा म्हशी बांधल्या जाऊ ना.
आहेत का मासं?
हा आहे ना डबाड एक त्याच्यात वस पाईप लावा आपण.
बरं, वसपैप लावून जमत आहे ना?
हा मग.
बरं बरं चालेल.
हा
इकडं खाली त्या लोबाशी म्हशी काय आलो चक्कर मारून तिकडून, लई दिवसानं आलो, मग आलो भेटून जरा.
हा
हा चालेल चालेल.
हा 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 हा.
तर चला मित्रांनो, आलो इकडं खाली फिरत फिरत. इकडं खाली ह्या वावराच्या बांधाखाली जवळच एकदम ओळ आहे, ह्याच वावराच्या बांधाखाली ओळ आहे. इकडे एक म्हैस चरते. आलो इकडे खाली फिरत. इकडं गोरख आहे, बाबळीवर चढले. अरे गोरख काल चढलाय बाबळी, काय करतोय? काल तोडायचे म्हणजे हे वावरात फांद्या लोंबलं ते अडचण काढायचे काय? वावरात काटा पडतात ना.
त्या तारीवर ना तारीवर आल्या ही काय.
हम्म इकडं तारे आहे ना, मग हा त्या अडचण काढूनच टाकाय पाहिजे ना. चालेल चालेल चालेल. तर समोर बसल्या ती आमची काकूच आहे मग. मी आलो म्हणजे मग येतोय भेटायला. काकू काय चालू आता?
काय ना बाबा, हे पाय तारीवर बाबळ वर ते बाबळ गेल्या या पा- वाऱ्या पाण्यानं मोडून आणि ते पडले तारीवर.
हम्म, हम्म,
तर ते आम्ही गेलोय वरती तोडीतोय आणि काढून टाकीतोय.
हम्म.
तर मग ती का वरच अटकली मोठी ना उंच ही कशी काढावा आणि कसं नाही असं झालाय.
रोपा बिपा पेरली का?
आ रोपा नाही, रोपा पेरायची उद्या, उद्या नाही तर परवा बी रोपा पेरायची.
रोपा पेरली? ओळाला पाणी नाही आला अजून ना?
आलाय थोडा थोडा यरी चालाय, लई नाही म्हणजे थोडा थोडे.
हम्म. गोरख वजक उतरले भाऊ बरं का, त्याला बेकार काम झाडांचा या टायमाला.
त्या गेलाय त्या झाडावर, त्या त्या कसा उतरता येईना, मग कसा तरी आठाकलाय.
हम्म हम्म लई काट. आणि ह्या मका तुमचीच आहेत का?
आ त्या मकाना पेरली होती त्या भिंगुना म्हणजे त्या का आता त्या तोडून टाकायच्या.
मग आता काय अडचण नाही तर अडचण आता म्हशीला गण चरायला झाला ना.
हा म्हशीला गंतराय झालाय, टाकायचे तोडून त्या.
बरं मग आपण म्हैस पाहून येऊ. हा
हा चाल ना बरं, म्हैस पाहून ये मग.
पण ते जवळ गेलो घाबरते ना,
हा जवळ गेली ना लय बी येते, घाबरते, लगेच पळून जाईल ते.
मारत नाही ना?
नाही माराय नाही मारीत गरीब आहे पण ते घाबरते ना त्याच्यामुळं.
हम्म मी नाही माणूस आहे ना.
हा नाही माणसाला पक्की घाबरते.
हा त्याला तुझी सराव असेल ना?
हा तिला म्हैस सराव आहे ना, मग ती कुठं गेली तरी मांगस मांगस.
हां लव बाबा नाही राहत ना?
नाही ना तोय नाही रे, त्याच्या त्याला लावली तर पळून येते घरी. मग ती म्हैस पक्की सराव आहे तर मग ती मलाच राहायला लागत आहे तिच्याकडे.
जाय जाय तू पुढं, नाही तर मला पहिला काल जाईल वळाला पळून तिकडं.
चाल ग.
चला आता ती म्हैस धरली कारण येसन काय टोचले तिला.
तिला येसन ना मग ते आवरत नाही ना, म्हणून मग तिला येसन टोचले.
हम्म, हम्म, हम्म. जातो मावरी आहे ना.
हा जातो आणि मारले.
हा किती त्याची आहे?
ते आता अं,
दु दुसऱ्या याची आहे?
हा.
हम्म, हम्म, चा आणि मग दुधाला कशी काय चांगली आहे ना?
हा, दुधाला चांगले बाबा.
मस्त गाठपट बिटपट बांधत बा. आणि पहिला या इथला काय होता, हेलगा होता ना त्या म्या मी त्या मागं आलो होतो ना, तर मग त्या मी पहिला होता म्हणून बावणा घेतला ना आमच्या, त्याच्यामुळे मला लक्षात आलं त्या.
हा हेलगा होता तिचा, हेलगा वापला ना. हा तर वापला तिचा हेलगा. आणि मग आता हायच जाणार, आता आले दोन चार दिवस पार.
किती दिवस घेईल अजून?
हा आता दोन चार दिवस पार आले जाणायला, म्हणजे दोन चार दिवस.
किती दिवस गेल म्हणते?
हा पाच सहा दिवस किंवा सात दिवस असे आलेच आकारवती.
बरं. हम्म, फार जवळ आले.
हा
कास लावली ती.
हम्म, कास केले.
हा.
दुधाला कसं काय किती लिटर देते दूध?
किती गं?
असं तू काढत आहे ना, तुलाच माहीत असेल ना. तरी बा किती लिटर देतात साहेबराव?
आठ लिटर देते, आठ.
सात आठ ना.
हा, आठ लिटर.
हा मित्रांनो कसं आता ते गावठी माणसं आहेत आमची, कधी कधी किती लिटर त्या काय आता त्या काय मोजीत नाही बसती, काढला दूध आणि
हा काढला का दिला पण.
आणि आता ते चांगलं चाललं दुसऱ्या इथापासून.
हम्म, एवढं काय अंदाज. हो मग व पैसे म्हणते मग
हा वपायचे पण मग त्या म्हाताऱ्याच्या म्हणावं ना, मग आता तर किती म्हणतोय काय मला एवढं नाही त्याच्यात हे कळत. मग आता
ते शेपूट लांडी काय ना झाली.
ती ना तारात गुतली होती आणि मान मानली आणि तिच्या माग असं तार अशी वाशाला मांदेल आणि त्या तारामध्ये गुतली होती.
हां हां
मग ते गेला ना त्या शेपूट तिचा तुटून.
काय नाही बोलले शेपटी हो, काय नाही आता शेपटीचा कुठं दूध काढायची नाही का, दुधाला तर एवढी खात्री बाज म्हैस आहे.
हं. हा ना. हं.
तरी मग म्हातारा केवढ्याला म्हणतोय?
तरी आता पण त्या म्हाताऱ्याच्या म्हणाव ना, आता तर केवढ्याला म्हणतोय केवढ्याला नाही, आता मी कसं काय सांगू बा?
हा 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 बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. हां बरोबर आहे बरोबर आहे.
हं.
आता आपल्या गा आता आपण कधी व्यवहारच करेल नाही ते नाही का.
हा ना व्यवहारच नाही आपण, म्हणजे मग आम्हाला काय सांगता येईना ना.
बरं जाऊ दे सर, जाऊ दे काय नाही. ते म्हणला मग तुला धरायला लावले तुम्ही, जे म्हणला पळाय बसले ना वपडाय बसले ना.
हा
आणि इकडं पाठीमागं साहेबरावच्या म्हशी आल्या बस.
त्याच्या म्हशी आल्यात.
आणि मग शेळ्या आहेत ना,
अं, शेळ्या आहेत ना. ते हा ते गेलं शेळ्या का चार शेळ्या.
शेळ्या कोण गेलो बा गेला. तर मित्रांनो मग एकदम मावरी म्हैस आहे, जातो मावरी. पहिल्या इथाला म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार सात ते आठ लिटर दूध ती देत होती. पहिल्या इथाला तिला हेलगा होता म्हणजे टोनगा, आणि दुसऱ्या इथाला आता काय होईल ते सांगता येणार नाही. आता सात आठ दिवस जाणे आणि तिची थोडी शेपूट लांडी, पण ती कायमुळे झाली, ती एका ताराच गुंतली होती त्याच्यामुळे झाली. अशा पद्धतीने ती रिअल कंडिशन आहे. आणि <clears throat> जुंजत आहे काय
जुंदात बिंदात काहीच नाही, लय गरीब आहे.
<coughs> मारत नाही ना?
नाही नाही, पण तिला म्हैस चारा पाजाय मी पाजणार आणि चाराही मांग माग हिंडणार.
हां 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 हम्म.
आता हे वावर फणाचे काय ट्रॅक्टर आले हो?
हा हे वावर ना म्हणलं आता उ- उद्या बिंद्या ये ट्रॅक्टरवाल्याला सांगायला लागेल, मग तो आला का मग एवढा फणून देऊ, एवढाच राहिला एक आणि इकडे हे डबल देव म्हणला घालून.
हम्म, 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 हम्म. बरं बरं चालेल चालेल.
मग देव फणून म्हणला कसा बी अजून रोप नाही टाकला आता.
हम्म, हम्म, हम्म.
उद्या परवा तर आला मंगळवार, उद्या सोमवार रे आला मंगळवार म्हणजे मंगळवारी.
हम्म, हम्म, हम्म. ते गेली पाय वजक जायचं कुताडा बिताडा वरती म्हशी एकत्र आली ह्या असंच राहत आहे. साहेबराव तू या जुनच आहेत काय?
नाही नाही गाब.
तर चला मित्रांनो, आज आमच्याच गावचा एरिया निळचुंडी या ठिकाणी फिरायला आलो होतो. तर हे सगळे आमचे संबंधित माणसं आहेत, सगळे नातेवाईक आहेत. तर आठ दिवसांना पंधरा दिवसांना महिन्यांना मी भेटायला येतोच. साहेबरावचा आपला कायमचाच मित्र आहे आणि आज भेटायला आलो होतो. तर तिच्या पण म्हशी चरत होत्या आणि ती काकू आहे तिची पण म्हैस चरत होती, तिलाही म्हैस वापायची आहे, पण तिला काही किंमत सांगता नाही आली घरी. ते बाबा आहेत ना ते सांगतील किंमत. तर चला कोणाला घ्यायची असेल तिच्याकडं पण जातो. मावरी म्हैस आहे, साहेबराव पण आहे. आणि आता आम्ही जाणार मासं पकडायला. तर हा मासे पकडायचा व्हिडिओ ना मित्रांनो आपल्याला थेट उद्या येईल दुसऱ्या भागामध्ये. तर चला ह्या व्हिडिओमध्ये आपण सध्या इथंच थांबणार आहे. ती पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.